तर इथे आपल्या फोडणीच्या कण्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. खूप छान लागतात या, एकदम चविष्ट अशी रेसिपी आहे. आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फोडणीच्या कण्या. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 वाटी कण्या घेतलेल्या आहे. तर या कण्या म्हणजे आपण भात दळून जेव्हा आणतो तेव्हा आपले तांदूळ जे चुरले जातात त्यातून अशा या कण्या निघतात. तर आज आपण या कण्या फोडणीच्या बनवणार आहोत. तर या कण्या मी स्वच्छ साफ करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही खडे वगैरे असतात मातीचे, ते मी काढून घेतलेले आहेत. आता हे 2-3 पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे या कण्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, या चाळणीमध्ये ठेवल्या आहेत आणि यातलं जे पाणी आहे ते आपल्याला थोडंसं पागळून घ्यायचं आहे. इथे आपल्या कण्या आपण या व्यवस्थित पागळून घेतलेलं आहे यातलं पाणी. आता या आपल्याला भाजून घ्यायचे. या आपल्याला मस्त अशा खरपूस अशा भाजून घ्यायच्यात एकदम. पूर्वी या कण्या अशा फोडणीच्या वगैरे केल्या जायच्या, तर आता सर्व विसरलेले आहेत या फोडणीच्या कण्या बनवायला. त्यासाठी आपण या आज कण्या बनवणार आहोत. तर हे बघा, इथं आपल्या या कण्या आता भाजून झालेल्या आहेत, खरपूस अशा आहे बघा. आपल्याला अशाच या कण्या भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता फोडणीच्या कण्या बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे आपण फोडणी देणार आहोत. 2 वाटी कण्यांसाठी मी इथे 2.5 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला गरम पाणी हवं आहे. तर पहिलं आपण टाकणार आहोत तेलामध्ये अर्धा चमचे मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर अर्धा चमचे जिरे, थोडंसं हिंग. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. याच्यामध्ये ना कांदा जरा जास्त वापरायचा आणि कढीपत्ता. आता कांदा आपल्याला छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथं कांदा आता आपला एकदम छान असं झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची मिरची. इथे मी 2 मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक छोटा टोमॅटो. आता हे सुद्धा आपल्याला एखाद मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे.
आता हे बघा, हे सुद्धा टोमॅटो सुद्धा आपला इथे छान असा शिजलेला आहे. आता आपण याला टाकणार आहोत अर्धा चमचे हळद आणि एक पाव चमचा इतकी धनेपूड. हे सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ज्या भाजलेल्या कण्या आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर या आपल्याला व्यवस्थित अशा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या. या फोडणीच्या कण्यांना एकदम मस्त, एकदम चविष्ट अशा लागतात. तर या आपल्या मिक्स करून झालेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे, जे आपण मगाशी करून घेतले ते. मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि एक अर्धा चमचा इतकी साखर. याने ना टेस्ट खूप भारी येते. हे बघा, आता मिक्स करून जसं आपण भात शिजवतो ना तसंच आपल्याला कण्यासुद्धा शिजवून घ्यायचे. हे बघा, आता आपल्या कण्या इथे शिजत आलेल्या आहेत. मस्त झालं आहे, वास खूप छान सुटला एकदम. अजून थोडं पाणी आपल्याला यातलं आटून घ्यायचं आहे, थोडंसंच. नंतर मग आपल्याला या वाफेवर द्यायचे. हे बघा, इथे आता आपल्या कण्या झालेल्या आहेत. आता या आपल्याला वाफेवर द्यायचे. जसं आपण भात वाफेला देतो ना तसं या कण्या आपल्याला वाफेवर द्यायचे, झाकण ठेवून. इथे 5-7 मिनटं झालेली आहेत. हे बघा, इथे आपल्या कण्या आता मस्त अशा रेडी झालेल्या आहेत. हे बघा, पूर्णपणे शिजलेल्या आहेत आणि चिकट वगैरे नाही झाल्यात, एकदम मस्त फडफडीत झालेल्या आहेत त्या कण्या. आता आपण या काढून घेणार आहोत. तर इथे आपल्या मस्त अशा फोडणीच्या कण्या इथे रेडी झालेल्या आहेत. या तुम्ही नुसत्यासुद्धा खाऊ शकता किंवा आपल्या सुक्या वाकट्या किंवा सुकेरी वाकटी असते त्या भाजूनसुद्धा तुम्ही त्याच्यासोबत या खाऊ शकता. एकदम मस्त लागतात या. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.